हॅलो स्टुडंट, कसं वाटलं 1000 वाक्य बोलून? आली ना मज्जा? सो सर्वांनी ग्रुपमध्ये पाठवलेले वाक्य जे आहेत त्याची मिरर प्रॅक्टिस कालच्या सेशनची केलीच असेल. आजही तुम्ही अनेक अनेक वाक्य बोलू शकणार आहात. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या ह्या English speaking course जो की आपण मराठीतून घेतो आहोत त्यामध्ये आपण सुरुवात करूया. आणि आजही अनेक अनेक वाक्य तुम्ही कसे बोलू शकणार आहात, कालच्या पेक्षा जास्त 1000 वाक्यच तुम्ही काल बोलला असाल म्हणून पाहिले असतील, पण आज तर त्याही पेक्षा जास्त वाक्य आपण म्हणून पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहा स्टुडंट्स, आपण काल पाहिलं होतं की एम, is, R ह्या वाक्यांचा, ह्या शब्दांचा उपयोग करून आपण वेगवेगळे वाक्य कसे आणि कुठे बोलू शकतो ते आपण पाहिलं. काय कोण कोठे कसा ही एक म्हण लक्षात ठेवा किंवा हे एक वाक्य लक्षात ठेवा, काय कोण कोठे कसा, काय कोण कोठे कसा. या अर्थासाठी जेव्हा आपल्याला वाक्य बनवायचे असतात तेव्हा आपण टू बीचे क्रियापद म्हणजे एम, is, R आणि जे आज आपण पाहणार आहोत वॉज आणि वर. सो आपण प्रेझेंटचा काल उपयोग पाहिला, त्याचे वाक्य पण पाहिले. आज आपण पाहणार आहोत पास्ट. जसं की मी सांगितलं की अगदी आपण शून्य असतो, झिरो लेवलला असतो असं आपण गृहीत धरतो आहोत. म्हणजे तुम्हाला काहीही येत नाही इंग्रजी असं वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही इंग्रजी छानच बोलू शकणार आहात आणि याचा अनुभव तुम्हाला Day-2च्या व्हिडिओतून नक्कीच आला असेल. सो आज बघूया आपण या Day-3 मधून तुम्हाला किती जास्त वाक्य बोलता येतात. आणि हो, आता हे उपयोगात कसं आणायचंय. सो काल आपण एम, is, R हे तीन शब्द पाहिले ज्याचा अर्थ होता आहे. आज आपण दोन शब्द बघूया, वॉज आणि वर. याचा एकत्रित अर्थ असतो होता, होता, होती, होते. हे आपण सब्जेक्टनुसार वाक्याच्या अर्थानुसार शब्द घेत असतो. कधी होता घ्यावा लागतो, कधी होते घ्यावं लागतं, कधी होता त घ्यावं लागतं, या पद्धतीनं. ओके, सो एवढं तुम्हाला सहज समजतं. तर दोन शब्द आहेत वॉज आणि वर. दोन्हीचा अर्थ भूतकाळातला असतो. होता म्हणजे एखादी क्रिया होऊन गेलेली असेल तर त्यासाठी आपण ह्याचा वापर करतो. पुन्हा अर्थ तोच, काय कोण कोठे कसा या अर्थाचे भूतकाळातले वाक्य जर सांगायचे असतील म्हणजे एखादी गोष्ट होऊन गेलेली असेल तेव्हा. आता बघा, सगळं काही तुम्हाला टू बीच्या कालच्या Day-2 मधले जे वाक्य घेतलेले आहेत त्याच्यानुसारच सर्व प्रॅक्टिस करायची. फक्त काय करायचंय, जिथं एम, is, R आहे त्याऐवजी आपल्याला वॉज वरचा उपयोग करायचा आहे. It is so simple. आणि मी त्याच्यानुसार मग एकत्रित तुम्हाला वाक्यांची वेगळी प्रॅक्टिस सुद्धा सांगणार आहे. नाहीतर असं वाटेल मग कालच्यासारखंच आहे. सो कालच्यासारखं नाही आहे. सो आपल्याला दररोज काहीतरी नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. मग बघा, आता इथं काय, कोण, कुठे, कसा अशाच पद्धतीचे वाक्य आपल्याला करायचे आहेत. सो इथे आपण काय कोणचे वाक्य बघा, आता भूतकाळातले सांगायचे. सपोज भूतकाळात मी एक शेतकरी होते. आता सध्या मला जॉब आहे, परंतु मी भूतकाळात खरंच शेतकरी होते, मी शेती करत होते. सो मग मी काय सांगेल? I was a farmer. मी एक शेतकरी होते. तू एक शेतकरी सांगायचं असेल तर you are a farmer, you are a farmer असं वाक्य घ्यावं लागेल. आणि यू अनेक वचनी वापरत असाल तर you R farmers, म्हणजे तुम्ही, सॉरी, you were farmers, तुम्ही शेतकरी होतात. आता आपल्याला घ्यायचं आहे वर, यूच्या पुढे येतं शब्द वर. तशाच प्रकारे वीच्या पुढे सुद्धा वर येतं, देच्या पुढे सुद्धा वर येतं. याचा उच्चार वेअर असं करतात बरेच जण. सो आता इथून पुढे प्रॅक्टिस करा म्हणत असताना were, W E R E, were, were. Okay, so you were, we were, they were. So we were farmers, आम्ही शेतकरी होतो. They were farmers, ते शेतकरी होते. He was a farmer. हिच्या पुढे वॉज घ्यावं लागेल, सीच्या पुढे वॉज घ्यावं लागेल, इटच्या पुढे सुद्धा वॉज घ्यावं लागेल. पुन्हा पुन्हा इटचा उल्लेख करते आहे. इट खरं तर आपण पर्सनसाठी वापरत नाहीत, परंतु आपण प्रॅक्टिससाठी इथे घेतो आहोत. पण इट हा शब्द जो आहे तो पक्षी, प्राणी, निर्जीव वस्तू यांच्यासाठी वापरायचा असतो. सो तुम्ही असं म्हणू शकता की it was a cute cat, it was a cute dog, अशा प्रकारे म्हणू शकता तुम्ही. किंवा it was a big tree, एक मोठं झाड होतं, आता ते फांद्या छाटून छोटं केलेलं आहे. It was a very big tree, हे खूप मोठं झाड होतं तेव्हा मी आलो तेव्हा. सो अशा पद्धतीनं वॉजचा वापर आपण निर्जीव वस्तू, प्राणी, पक्षी यांच्यासाठी करत असतो. So Ram was a farmer. Okay, so Ram was a farmer. So it was a dog, it was a cat, it was a big cat, it was a white cat, अशा प्रकारचे वाक्य तुम्ही इथे करू शकता. माय फ्रेंड्स, आता माय फ्रेंड्स आलं तर अनेक वचनी झालं तर त्यासाठी आपल्याला वर शब्द घ्यावा लागतो. So my friends were farmers, माझे मित्र शेतकरी होते, होते. सो याच पद्धतीनं आपण होते शब्द घेऊ शकतोय. सो म्हणत असताना ऑफकोर्स तुम्हाला फास्ट म्हणून प्रॅक्टिस करायची आहे. फार्मरच्या ऐवजी तुम्ही वेगवेगळे नाऊन यूज करू शकता. Dancer, officer, girl, boy, student, है ना, इंजिनियर, प्लंबर, वर्कर, या पद्धतीचे कुठलेही शब्द नाऊन तुम्ही तिथं तुम्ही कोण होतात हे सांगण्यासाठी तुम्ही तिथे वापरू शकताय.
सो याचे सर्व लिंक जे आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑडिओ क्लिप पाठवलेले आहेत. त्याच्या वाक्यांची तुम्ही मिरर प्रॅक्टिस केलीच असेल, नसेल केली तर जरूर करा. तुम्ही नवीन असाल आजच्या ह्या दिवशी तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब पण करून घ्या आणि Day-2 आणि Day-1चे भाग पाहिले नसतील तर ते जरूर पहा, कारण त्यामध्ये मी मिरर टेक्निक कशी करायची आहे ते सांगितलेलं आहे. आणि ग्रुपमध्ये जॉईन जरूर व्हा. ग्रुपमध्ये मी ऑडिओ क्लिप पाठवलेले आहेत प्रॅक्टिससाठी. सो जरूर त्याची प्रॅक्टिस तुम्ही केलीच असेल, मजा पण खूप आली असेल तुम्हाला, कशी करायची तेही त्यात सांगितलेलं आहे. सो आता ह्या वॉजवरचा सहाय्याने उपयोग करताना सुद्धा सिम्पली फार्मरच्या ऐवजी डान्सर घ्या, सिम्पली तुम्ही इथं स्टुडंट घ्या, इथं गर्ल बॉय घ्या, अर्थानुसार तुम्ही कुठलाही नवीन नाऊन इथे घेऊन हे वाक्य बनवू शकता. सो आता हे तुम्हाला प्रॅक्टिसला सहज जमेल. आता तुम्ही कसे होतात, सो तुम्ही इथे सांगू शकता I was tired, I was tired yesterday. मी काल खूप थकले होते. I was tired. You were tired, you were tired, we were tired, they were tired, were, they were tired, he was tired, she was tired, it was tired, Ram was tired, Rani was tired, Ram and Rani were tired. Ram आणि राणी दोघं एकत्रित घेऊन वाक्य सांगायचं असेल तर ते दोघं जण होतील, त्यासाठी एकापेक्षा जास्त झाले की वर वापरायचं. Okay, so Ram and Rani were tired, my friends were tired. Simple. So याच मेथडने तुम्हाला सर्व वाक्य म्हणता येतील. सो टायर्डच्या ऐवजी हॅपी घ्या, सॅड घ्या, पुअर घ्या, एक्सायटेड घ्या. So many words are there, you can take any one of them. So तिथे अनेक अशा प्रकारचे शब्द आहेत, ग्रुपमध्ये पण मी टाकलेले आहेत, त्याचा यूज करून पुन्हा हे फक्त वॉज वर वापरून so many sentences you can build up. आणि म्हणून मी सांगणार आहे की असंख्य वाक्य कसे बनवता येणार आहेत. हे तर फक्त आपण वॉजवरचे पाहिले, याच्या पुढचेही आपल्याला पाहायचे आहेत आणि एकत्रित प्रॅक्टिस पण मी सांगणार आहे. सो कुठेही जायचं नाहीये, व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, कारण खूप महत्वाचा महत्वाचा भाग मी सांगणार आहे, तर म्हणजे एकत्रित वाक्य सर्व प्रॅक्टिस कशी करायची आहे. कारण आपण हे काळानुसार बघतो आहोत. काल आपण प्रेझेंट पाहिलं, आज आपण पास्ट पाहतो आहोत, राईट? सो तुम्ही कुठे होता, इथे आपण कुठेचे वाक्य घेतले. सो काल आपण इथे कुठे होतात ते पण पाहिलेलं आहे. सपोज की तुम्ही काल कुठे होतात किंवा थोड्या वेळापूर्वी तुम्ही कुठे होतात हे तुम्हाला सांगायचं असेल तरी तुम्ही वॉज आणि वरचा उपयोग करू शकता. सपोज मला सांगायचं आहे की I was in the market yesterday, मी काल मार्केटमध्ये होते. I was in the market. So याचा अर्थ काय, मी काल मार्केटमध्ये होते. तू काल मार्केटमध्ये होतीस. You were in the market yesterday. तुम्ही काल सर्वजण मंदिरात होतात. You were in the market yesterday. तुम्ही काल सर्वजण मार्केटमध्ये होतात. सपोज मला सांगायचं आहे की ते सर्वजण, ते सर्वजण, आणखी कोणीतरी सर्वजण, तर त्यांच्याबद्दल बोलते मी, जे आपल्यासमोर नाही आहेत, तर तिथे आपण दे वापरणार. They were in the temples yesterday. ते काल सर्वजण टेम्पलमध्ये होते, मंदिरात होते. सो काल तुम्ही कुठे होतात यासाठी आपण वर, वॉज याचा वापर करू शकतो. आता सपोज मी आत्ता इथे, आता आपण दोन वाक्य इथे सांगू शकतो. बघा, तुम्ही प्रेझेंट पाहिलंय, पास्ट पाहिलेलं आहे. सो तुम्ही काय म्हणणार, आत्ता कुठे आहे मी? I am in the room now. मी आत्ता रूममध्ये आहे. I am in the room, मी रूममध्ये आहे. किंवा मी म्हणेल I am in the hall, मी हॉलमध्ये आहे. सपोज तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर तुम्ही म्हणाल I am in the office, मी ऑफिसमध्ये आहे. पण आता ह्याच्यासोबत तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये वाक्य लिहून पाठवा, तुम्ही आत्ता कुठे आहात आणि तुम्ही काल कुठे होतात. ओके, सो आता काय म्हणायचंय, I am in the room, मी आत्ता रूममध्ये आहे. आता मला कालचं सांगायचंय, मी काय म्हणेल, I was in the market yesterday. मी काल यावेळेस मार्केटमध्ये होते. I am in the room, मी रूममध्ये आहे. काल कुठे होते? I was in the market, मी मार्केटमध्ये गेले होते. सो दोन वाक्य झाले. आता तुम्ही सर्वांनी मला कमेंटमध्ये लिहून पाठवा आत्ता तुम्ही कुठे आहात. सो तुमचं सेंटेन्स येईल I am in the, आणि तुम्ही काल कुठे होतात तेही लिहून पाठवा, I was in the, तुम्ही काल कुठे होतात. ओके, सो प्रत्येकाने कमेंट बॉक्स ओपन करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही आत्ता कुठे आहात हे कळेल तुम्हाला आणि तुम्ही काल कुठे होतात ते तुम्ही वाक्य लिहायचं आहे. So clear? So अशा पद्धतीनं तुम्ही कुठे होतात, मग प्लेस नेम तुम्ही वेगवेगळे चेंज करू शकतात. मार्केट, ऑफिस, गार्डन घेऊ शकता, रूम घेऊ शकता, what ever तुम्ही जिथे असाल तिथे. तुम्ही रस्त्यात असाल रस्त्याचं नाव सांगू शकता, तुम्ही गावाला गेलेले असाल, तुम्ही I was in the city yesterday, I was in Pune yesterday, मी काल पुण्याला होते. सो अशा पद्धतीनं तुम्ही सिटीचं नेम सांगू शकता, तुम्ही गल्लीचं नाव सांगू शकता, तुम्ही एखाद्या सोसायटीत होतात म्हणून तुम्ही सांगू शकता, ऑफिसला गेलेला असू शकता तुम्ही, किंवा तुम्ही दुसऱ्या गावाला गेलेले असू शकता, टू व्हिजिट समवन, कुणाला तरी भेटायला गेलेले असू शकता. So many places you can mention. So अनेक अनेक असे प्लेसेस आहेत ज्याच्या सहाय्याने आपण घेऊ शकतो. पुन्हा तोच नियम. आता मी प्रत्येक ठिकाणी आपण काय केलं बघा, हे सर्व जे आहेत ना, I, you, we, they, he, she, it, Ram, Rani वगैरे, हे सगळे सब्जेक्ट असतात. ह्याला म्हणायचं सब्जेक्ट. म्हणजे जी व्यक्ती काम करत असते किंवा ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलत असतो ती ही व्यक्ती असते.
प्रत्येक प्रत्येक पॉइंट केअरफुली जर ऐकलात तर तुम्हाला या सिरीजमध्ये कुणीच अडवू शकणार नाही इंग्रजी बोलण्या वाचून. बेसिक तर क्लिअर होईलच, ग्रामर ऑटोमॅटिक शिकणार आहात तुम्ही. एवढंच नाही तर या सिरीजमधून तुम्हाला संपूर्णपणे बोलायला सुद्धा येणार आहे. फक्त काय करायचंय, एक बिलकुल स्किप नाही करायचंय, कारण मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट रिवाईज करते आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्रत्येक वेळेस काहीतरी मी नवीन सांगते आहे. सो तुम्ही शब्दनशब्द नीट केअरफुली ऐकायचं आहे. सो बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला आता काय कोण कोठे कसं हे तुम्हाला कळालं असेल. आता हे झालं पास्ट बद्दल. पण जर समजा आता आपल्याला फ्युचर बद्दल बोलायचं असेल, भविष्याबद्दल बोलायचं असेल, उद्या यानंतर जी गोष्ट होईल त्याला आपण भविष्य म्हणतो. आता भविष्याबद्दल बोलायचं असेल तर आपल्याकडे एक क्रियापद आहे बघा. तसे आपल्याकडे दोन क्रियापद असतात, will be किंवा शाल बी. परंतु शाल बीचा वापर खूप कमी होतो, बोलीभाषेत तर नसल्यातच जमा असतो. सो will बीचा वापर होतो. सो आपण will be हे एकच क्रियापद आहे. आता will be एकच क्रियापद आहे, त्याच्यामुळे सगळीकडे will बीच येणार. I will be. आता बघा, इंग्लिशमध्ये बोलताना, बोलत असताना I will be असं न म्हणता याचा शॉर्ट फॉर्म वापरला जातो. बघा, हे जर असं वापरायचं असेल I will be, तर याला असा शॉर्ट फॉर्म असतो, I apostrophe LLB. So हा विलचा शॉर्ट फॉर्म केलेला आहे, याला म्हणतात I'll, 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 I'll be, I'll be. याचा अर्थ I will be. Okay, I will be. So I'll be. So शालचा वापरच नसतो, त्यामुळे I shall be म्हणायचं कामच नाही, कारण बोलीभाषेमध्ये शाल शब्द वापरला जातच नाही, कारण इथे शॉर्ट फॉर्मच बोलीभाषेत वापरला जातो. त्यामुळे भविष्यकाळात बोलीभाषेत आईल असाच शब्द उच्चारायचा आहे. सो इथे तुम्हाला आता भविष्यकाळात एखादी गोष्ट होईल, समजा मी भविष्यकाळात शेतकरी असेल, सध्या मी जॉब करते, पण मला असं वाटतं की मला शेतकरी म्हणून पुढे काही काम करायचं आहे, तर मी म्हणेल I will be a farmer one day. मी एक दिवस शेतकरी होईल बाबा, नंतर मी शेतकरी होईल. किंवा I will be a farmer after some years, काही वर्षानंतर मी शेतकरी होईल. I will be, I will be, right. So तशाच पद्धतीनं आता तुम्हाला जर युल, युल, युल अशा पद्धतीनं एल एलचाच उच्चार करायचा आहे, युल, we, ल, will. आता आईलचा उच्चार करत असताना हा आय म्हणजे आपण आई असा उच्चार करतो, आय ल. ओके, ह्या डबल एल साठी ल उच्चार केलेला आहे. आता समजा यू आहे, यूच्या सोबत जर उच्चार करायचा आहे आपल्याला will बीचा, तर आपण हे कसं वापर करणार, युल, युल. सो याचा उच्चार होईल युल.
वी असेल, वीच्या सोबत डबल एल चा उच्चार होईल will. Will, will म्हणजे we will, we will. Will be, will be म्हणजे we will be असा त्याचा अर्थ असेल. ओके, सो अशा पद्धतीनं तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला ते जर अवघड वाटत असेल तर पूर्ण will be शब्द वापरा, नो प्रॉब्लेम. सो तुम्ही असं म्हणू शकता, I will be a farmer one day, you will be a farmer one day, we will be a farmer one day, they will be a farmer one day, he will be a farmer one day, she will be a farmer one day, it will be farmer one day, Ram will be a farmer one day, my friends will be farmer one day. Okay, so अशा पद्धतीने तुम्ही will be घेऊन हे सेंटेन्सेस म्हणू शकता. याचा अर्थ होतो तुम्ही भविष्यकाळात एखादी गोष्ट होऊ शकाल. सो अशा पद्धतीनंच तुम्ही काय, कोण, कोठे, कसाचे वाक्य सुद्धा तुम्ही म्हणू शकणार आहात. सो आता मला आशा आहे की तुम्हाला प्रेझेंटमध्ये काय वापरायचंय, पास्टमध्ये काय वापरायचं आणि फ्युचरमध्ये काय वापरायचं हे तुम्हाला कळालं असेल. आता इन शॉर्ट प्रॅक्टिस कशी करायची आहे, कसे हे वाक्य होतात ते तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल, यासाठी मी तुम्हाला अजून काही महत्त्वाचा भाग सांगणार आहे. So just take screenshot of this आणि याच्या पुढचा भाग आपण लवकरच बघूया. आता पाहूया असंख्य वाक्य कशा पद्धतीनं आपल्याला बोलता येणार आहे. सी नाव, आता तुम्हाला मी प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर आपण गेल्या दोन व्हिडिओमधून बघतो आहोत, मागच्या व्हिडिओत आणि आता. तर आता आपण हे एकत्रित वाक्य लक्षात घ्या. आता प्रॅक्टिस करत असताना अशी एकत्रित सुद्धा प्रॅक्टिस करा. जशा पद्धतीनं I am a farmer, I was a farmer, I will be a farmer. आता मी इथं will be लिहिलेलं आहे, या पद्धतीनं शॉर्ट फॉर्म सुद्धा याचा लिहिला जातो. बघा, हा will be अशा पद्धतीनं लिहू शकता किंवा हा शॉर्ट फॉर्म जर लिहिला तर तो या पद्धतीनं लिहिला जातो आणि वाचताना सुद्धा ह्याला आईल असं वाचायचंय, जसं मी इथे तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. आईल वाचायचं आहे आणि इथे तुम्ही ह्याला युल वाचू शकता, युल या पद्धतीने वाचायचंय. इथे तुम्हाला हा वी ल will वापरायचंय, हा ही ल म्हणजे डबल एल साठी फक्त ल वाचायचं आहे, आय साठी I ल, यू साठी यू ल, वी साठी वी ल, ही साठी ही ल, शी साठी शी ल, she'll be a farmer one day. ती 10 वर्षानंतर शेतकरी होईल. She'll be a farmer after 10 years. ती 10 वर्षानंतर शेतकरी होणार आहे. तिची अशी इच्छा आहे की मी नंतर शेती करेल. So she'll be a farmer after 10 years. 10 वर्षानंतर ती एक शेतकरी होईल. सो या पद्धतीनं प्रत्येक तुम्हाला वाक्य जे आहे ते या पद्धतीने म्हणायचंय. I am, आता आयचेच तिन्ही काळातले वाक्य म्हणायचे. I am a farmer, I was a farmer, I will be a farmer. You are a farmer, किंवा you are farmers, अनेक वचनी घेऊया. You were a farmer, आता अ घेतलं तर इथे पण अ घ्या. You will be a farmer one day, you will be a farmer one day, तू नंतर शेतकरी होशील. We are farmers, we were farmers, will be farmer one day, will be farmers one day. So इथे अनेक वचन घ्यावं लागेल कारण वी अनेक वचनी आहे. So they are farmers, they will be farmers one day, they were farmers. Okay, so अशा पद्धतीनं एक एक इकडे वीचं वाक्य घेतलं, सो इथेही तुम्ही वीचं वाक्य घ्या, we were farmers. Okay, आम्ही शेतकरी होतो. We were farmers, they are farmers, they were farmers, they were farmers. तशाच पद्धतीनं मग देचं वाक्य घ्यायचं तर इथे तुम्हाला लिहिता येईल they will be किंवा they will be farmers after 10 years. ते 10 वर्षानंतर शेतकरी होतील. He is a farmer, he was a farmer, he will be a farmer. She is a farmer, she was a farmer, she will be a farmer. It is a farmer, it was a farmer, it will be a farmer. Okay, किंवा it will be, it will, it will, it will be a farmer one day. Ram is a farmer, Ram was a farmer, Ram will be a farmer one day. Likewise कुठलाही नाऊन घेऊ शकता. अनेक वचनी असेल तर आर घ्यावं लागतं, वॉजच्या ऐवजी वर घ्यावं लागतं, विल बीला मात्र will beach ठेवावं लागतं. My friends are farmers, my friends were farmers, my friends will be farmers after 10 years. Okay, so या पद्धतीनं तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. सपोज तुम्ही इथे डॉक्टर घेतलेला आहे. आता बघा एक वेळेस आपण डॉक्टरची प्रॅक्टिस करूया थोडंसं quickly. I am a doctor, I was a doctor, I will be a doctor. You are a doctor, you are doctors, you were doctors, you will be doctors after 10 years. We are doctors, we were doctors, we will be doctors after 10 years. Then they are doctors, they were doctors, they will be doctors after 10 years. He is a farmer, he was farmer, he will be a farmer after 10 years. She is a farmer, she was a farmer, she will be a farmer after, sorry, she will be a doctor after 10 years. Then it is a doctor, it was a doctor, it will be a doctor after 10 years. आपण डॉक्टरचे वाक्य घेतोय. Ram is a doctor, Ram was a doctor, Ram will be a doctor after 10 years. So याच पद्धतीनं तुम्ही माय फ्रेंड्स घ्या, तशाच पद्धतीचा are, were, will be. So या मेथडने सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुमच्या लक्षात टेन्स येईल. हा टेन्स आहे, प्रेझेंट मधले वाक्य, पास्ट मधले वाक्य आणि फ्युचर मधले वाक्य. बघा हे जे वाक्य आहेत सर्व हे आपण घेतलेले आहेत, हे आहेत प्रेझेंट मधले वाक्य, राईट? प्रेझेंट हे जे सर्व वाक्य आहे, these are about past. He past मधली वाक्य आहेत आणि ही जी वाक्य आहेत ही आहेत फ्युचरची वाक्य. सो या पद्धतीनं तीन भाषेतली वाक्य एकत्रितरित्या कशी म्हणायची तेही तुम्हाला कळायला हवंय. आता जसं मी सांगितलं होतं की आपल्या जिभेला एक मराठी बोलायची सवय असते, त्याचा टंग ट्विस्ट घालवून टाकण्यासाठी, जिभेला वळण लावण्यासाठी सोपी सोपी मेथड सुरुवातीला वापरायची आहे. आणि ही सोपी मेथड ही आहे बघा, जी मी तुम्हाला इथे सांगते, बोनस म्हणून समजा. सोपी जी मी मागच्या ह्याच्यात पण सांगितली होती. मग काय करायचं, तर हे सर्व सब्जेक्ट आहेत, I, you, we, दे. याच्याऐवजी तुम्हाला नावं माहिती असतात, मित्र मैत्रिणीचे नावं जे आहेत ते नावं घेऊन वेगवेगळे वाक्य म्हणा. सपोज डॉक्टरचंच वाक्य म्हणायचं आहे तर तुम्ही सांगा, सपोज तुम्ही वॉचचे वाक्य म्हणत आहात तर वॉचचे वाक्य म्हणताना तुम्हाला काय म्हणायचं आहे? Meena was a doctor, Rita was a doctor, Seema was a doctor, Gauri was a doctor, Ram was a doctor, Rani was a doctor, Sita was a doctor, my sister was a doctor, my brother was a doctor, my mother was a doctor, my father was a doctor, Rita was doctor, Sita was doctor, Geeta was doctor, Ramesh was doctor, Meenu was doctor, Parth was doctor, Ramesh Rao was doctor, Mr. Kisan was doctor, Mr. Ramesh was doctor, Mr. Rani was sorry, Mrs. Rani was a doctor. Likewise, just change the names. Okay. So अशी नावं चेंज करा. Was doctor, was doctor, was doctor, त्याच्याऐवजी इज डॉक्टरचे वाक्य म्हणा. Ram is a doctor, Sita is a doctor, she is a doctor, he is a doctor, Gauri is a doctor, I am a doctor, you are a doctor, she is a doctor, he is a doctor, they are doctors, we are doctors. So या पद्धतीनं तुम्ही सब्जेक्ट चेंज करा वेगवेगळे. एक नाव फक्त डॉक्टर्स घेताय, नो प्रॉब्लेम ॲट ऑल, फक्त जिभेची सवय जाईल. एकच वाक्य बोला पण अनेक नाऊन चेंज करा. ठीक आहे. सो नाऊन चेंज करून तुम्ही अनेक वाक्य म्हणा, जितकं म्हणता येईल तितकं म्हणा. आणि ते कुठं म्हणायचे? मिरर टेक्निक, जी Day-1 मध्ये मी मिरर टेक्निक सांगितलेली आहे, तिथं आरशाच्या समोर उभं राहून तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला आरशातल्या बोलत आहात, म्हणजेच तुमच्या स्वतःला बोलत आहात असं समजून त्याला सांगा, you are a doctor, he is a doctor, she is a doctor, they are doctors. अशा पद्धतीनं त्याला समोर डोळ्यात डोळे घालून तुम्हाला हे वाक्य बोलायचे आहे. याच पद्धतीनं या मेथडने सुद्धा वाक्य म्हणताना नावं चेंज करून म्हणा. जसं की suppose Gauri is a farmer, Gauri was a farmer, Gauri will be a farmer. Meena was a farmer, Meena is a farmer, Meena was a farmer, Meena will be a farmer. म्हणजे तुम्ही नाऊन चेंज करताय. पहिले गीता घेतल्यानंतर मीता घ्या, नंतर रीता घ्या, नंतर मीता घ्या, अशा पद्धतीनं नाऊन चेंज करा. नाऊन चेंज करून पुन्हा ह्या तिन्ही प्रकारचे वाक्य म्हणायचे आहेत. सो this अशा पद्धतीनं जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर it will be very helpful for your speaking. तुम्ही या पद्धतीनं जरूर बोला.
Yes, तुम्ही नवीन असाल ना चॅनलवर, आणि हो, तुम्हाला मी पहिले दोन वाक्य टाकायला सांगितली होती प्रेझेंट आणि पास्टची, त्याच पद्धतीनं थर्ड सेंटेन्स पण टाका, तुम्ही फ्युचरमधलं पण सेंटेन्स टाका. ओके, तुम्ही काल कुठे होता, म्हणजे आज तुम्ही आत्ता कुठे आहात, काल कुठे होता तुम्ही, आणि तुम्ही उद्या कुठे असाल. I will be in the market tomorrow, मी उद्या मार्केटमध्ये असेल. So I will be in the market tomorrow. So tomorrow म्हणजे आता कुठे आहात, तीन वाक्य सांगायचे आहेत. I am in the hall, I was in the temple, मी मंदिरात होते. I will be in the market. Okay, या पद्धतीनं तीन काळातले तीन वाक्य तुमचे मला जरूर टाकायचे आहेत कमेंट बॉक्समध्ये, म्हणजेच तुम्हाला कळेल की तुम्हाला किती वाक्य बोलता येतात. आले की नाही असंख्य वाक्य बोलता, आणि एक Bonus tip सुद्धा मिळाली, हो की नाही? सो मिरर टेक्निक जरूर करत राहा, पाहत राहा आपला हा सेशन आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मराठीमधनं इंग्रजी जर शिकायचं असेल ते पण बोलायला हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा आपला हा सिरीज जरूर पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. लाईक तर केलं असेलच, आणि हो, लाईक सोबत हाईप येत असेल तर हाईप पण करायला विसरू नका, कारण it will boost our channel. Thank you so much for watching. Thank you.